नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण दोडक्याचा खमंग, रुचकर, झणझणीत असा पदार्थ बनवणार आहोत. बऱ्याचदा बऱ्याच जणांना काय होतं, दोडक्याची भाजी अजिबात आवडत नाही, पण हा पदार्थ एकदा बनवून तर बघा, दोडका न आवडणारे सुद्धा अगदी आवडीने परत परत मागून खातील एवढा टेस्टी होतो. तर त्यासाठी काय करायचं, तर मी इथे तीन मोठ्या आकाराची दोडकी घेतलेली आहेत. तर सुरुवातीला आपल्याला त्यावरची हलक्या हाताने अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. जास्तसुद्धा काढायची गरज नाही, फक्त थोडी थोडी हलक्या हाताने साल काढून घ्यायची. आणि ही जी साल आहे ती नंतर आपण यूज करणार आहोत, टाकून द्यायची नाही. आणि दोडकी मी सुरुवातीला धुवून घेतलेली आहेत, पण साल काढून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला दोडके स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने आपण सर्व दोडक्यांची साल काढून घेणार आहोत. तर मी इथं सर्व दोडक्यांची साल काढून घेतली आहे आणि पाण्याने स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेली आहेत. आता आपण हे चिरून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला त्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तीन ते चार तुकडे करून घ्यायचे, म्हणजे ते आपल्याला व्यवस्थित असे चिरता येतील. तर देठाकडचा थोडासा भाग मी काढून टाकलाय आणि अशा पद्धतीने आपल्याला दोडका चिरून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचे असे उभे पातळ काप करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने, आणि त्याचे पार्ट असे वेगवेगळे करून घ्यायचे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व दोडके चिरून घेणार आहोत. तर मी इथं सर्व दोडके अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही, उभे असे पातळ चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला गॅसवरती एक तवा गरम करायला ठेवायचा आहे. त्यामध्ये अर्धी छोटी वाटी आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, अर्ध्या चमच्यापेक्षा थोडंसं कमी. आणि शेंगदाणे थोडेसे हलके गरम झाले, त्यावरती डाग यायला चालू झाले की त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हिरवी मिरची. तर मी इथं, अ, जवळपास दहा ते बारा हिरवी मिरची घेतली आहे. ही जास्त तिखट नाही, कमी तिखट आहे. तुमची जर मिरची जास्त तिखट असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण थोडं कमी घेतलं तरीही चालेल, किंवा तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर मिरची अगदी, अ, दोन ते तीन जरी टाकली तरीही चव छान येते. तर इथे मिरची आपल्याला छान व्यवस्थित अशी खमंग खरपूस भाजून घ्यायची आहे. तुम्हाला जर तेल कमी वाटत असेल तर थोडंसं मिरची टाकल्यानंतर अजून थोडंसं तुम्ही तेल यामध्ये टाकू शकता. तर बघा इथं मिरचीवरती सुद्धा व्यवस्थित असे डाग यायला चालू झालेत आणि खमंग अशी आपली इथं मिरची भाजलेली आहे, बघू शकता तुम्ही. अशी छान व्यवस्थित मिरची भाजून घ्यायची, भाजली मिरची व्यवस्थित. तर आता हे सर्व आपण एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी काढून ठेवूया बाजूला.
आता परत आपल्याला याच तव्यामध्ये आपण जो दोडका चिरून घेतलेला होता तो टाकून घेऊया. आता दोडका टाकून आपल्याला छान व्यवस्थित असं मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. एक मिनिटभर दोडका व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. एक मिनिटभरानंतर परतून झाला की त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तर अर्धा चमचा यामध्ये तेल टाकायचं. तर तुम्ही इथं बघू शकता दोडका थोडासा भाजून झाल्यानंतर त्याचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. तर आता आपल्याला यामध्ये तेल टाकून एक तीन ते चार मिनिट छान असा दोडका भाजून घ्यायचा. तर इथं पाहू शकता दोडका व्यवस्थित भाजलेला आहे आणि तो असा थोडासा सॉफ्ट होतो बघा या पद्धतीने, आणि त्याचा रंगसुद्धा वे थोडासा वेगळा दिसतो. आता यामध्ये आपल्याला आपण जी साल काढून घेतलेली होती ती सालसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि फक्त यामध्ये थोडीशी परतून घ्यायची आहे, अर्धा मिनिट, जास्त परतायची गरज नाही. आता इथं दोडका आपला व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता हा जो दोडका आहे तो सुद्धा आपण गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवून घेणार आहोत. तर इथं सर्व साहित्य व्यवस्थित असं आपल्याला गार करून घ्यायचं होतं. तर इथं पूर्ण साहित्य व्यवस्थित गार झालंय. आता हे जे साहित्य आहे ते आपण एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर सुरुवातीला मी दोडका काढून घेतलाय. परत त्याच भांड्यामध्ये आपल्याला मिरचीसुद्धा टाकायची आहे आणि आपण जे शेंगदाणेसुद्धा भाजून घेतले होते ते सुद्धा यामध्येच टाकून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला सहा ते सात लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची, धुवून टाकायची स्वच्छ. त्यानंतर आता आपल्याला यावरती झाकण लावायचं आहे आणि मिक्सर बंद चालू करत आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. तर बघा इथं मी वाटून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. एकदम बारीकसुद्धा वाटायची नाही, थोडीशी जाडसर ठेवायची. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर मी ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता आपल्याला यावरती फोडणी करायची आहे. तर मी एका छोट्या पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करून घेते. तेल छान गरम झालं की गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की अगदी चिमूटभर हिंग टाकायचं आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं टाकायची. आता ही गरम गरम खमंग फोडणी चटणीवरती टाकून घ्यायची.
आणि लगेचच आपल्याला हे चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यांना दोडक्याची भाजी अजिबात आवडत नाही त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. तुम्ही एकदा बनवून तर बघा, नक्कीच आवडेल. तर इथं आपला खमंग रुचकर असा दोडक्याचा ठेचा किंवा तुम्ही याला दोडक्याची चटणीसुद्धा म्हणू शकता, तर तयार आहे झणझणीत असा दोडक्याचा ठेचा. एका वाटीमध्ये काढून घेऊया. ही जी चटणी किंवा ठेचा तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता. अगदी अप्रतिम लागतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.